नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकतात. मायनॉरिटी राईट फेडरेशन यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. 2023 ते 25 मधील जन्म मृत्यू असलेल्या विषयावर आज यांनी ॲडव्होकेट या ठिकाणी जुबेर शेख यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की जन्ममृत्यूच्या संदर्भात
सन 2023मध्ये कोर्टाकडून जन्मदाखला बनवण्याचे पावर काढून तहसीलदार यांना देण्यात आले होते आणि 2023 पासून तर 2025 पर्यंत जितके जन्म दाखले तहसीलदार यांनी बनवले ते सगळे दाखले रद्द करण्याचे आदेश शासन निर्णय महाराष्ट्र शासनाकडून घेण्यात आला. शासनाने नेमून दिलेल्या कार्यपद्धतीवरून ते जन्म दाखले बनलेले आणि अचानक ते रद्द करण्यात यावे यामुळे नागरिकांमध्ये खूप मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. नागरिकांना हे कळत नाही की आमचे जे जन्म दाखले बनलेले आहेत ते आहेत की रद्द झालेले आहेत. तर तो जो GR आहे तो रद्द व्हावा याकरता आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्याकरता आलो होतो की आमची ही जी आम्हाला झालेला हा जो प्रॉब्लेम आहे हा शासन दरबारी मांडावा, राज्यपालांकडे मांडावा आणि तो जो शासन निर्णय तो रद्द करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, विषय असा आहे, जर तहसीलदार त्यांच्याकडनं दाखला भेटत असेल मग कोर्टाकडनंही देखील मागवलं आहे, मग याच्यामध्ये काय अपवाद आहे, काय महत्त्व काय?
2023च्या आधी कोर्टाद्वारे उशिरा जन्म नोंद करून मिळायची आणि ते अधिकार काढून तहसीलदार यांना देण्यात आले होते आणि तहसीलदार यांना ज्यावेळेस हे आदेश देण्यात आले तर 2023 ते 2025 पर्यंत जे दाखले तहसीलदार यांनी बनवले ते सगळे दाखले रद्द करण्याचा शासन निर्णय हा आलेला आहे आणि तो शासन निर्णय रद्द व्हावा आणि हा जो कन्फ्युजन लोकांमध्ये क्रिएट झाला की आमचे जन्म दाखले आहेत किंवा नाही तो संभ्रम दूर करण्यासाठी आम्ही तो शासन निर्णय रद्द करण्याची मागणी आम्ही करत आहोत.
यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.